नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त अतिशय छोटे आणि सोपे मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव काव्या जाधव आहे. आज 17 सप्टेंबर. सर्वप्रथम आपल्या सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या 150 वर्षाच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य झाला. मात्र आपल्या मराठवाड्यावर अजूनही निजामाचे राज्य होते. आपल्या मराठवाड्याला मुक्त करण्यासाठी निजामशाही विरोधात स्वामी रामानंद तीर्थ यांच्या मार्गदर्शनाखाली एक लढा उभारला. शेवटी अथक परिश्रमानंतर व कठोर संघर्ष केल्यानंतर 17 सप्टेंबर 1948 रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले व आपले हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाले. तेव्हापासून आपण 17 सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा करतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.